आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी, बदलला गेला पेन्शनचा नवीन नियम. नमस्कार मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी एम्प्लॉय प्रॉव्हिडंट फंड संघटनेच्या पेन्शनधारकासाठी एक चांगली बातमी आहे. ही आनंदाची बातमी कर्मचारी पेन्शन योजनेच्या त्यांच्या खात्यात येणाऱ्या पेन्शनबाबत आहे. पेन्शनधारकांना पेन्शन महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळावे असे परिपत्रक EPFOने एम्प्लॉय फंड जारी केले आहे. म्हणजे आता EPSची सुविधा घेणाऱ्या पेन्शनसाठी महिन्याचे 1-2 दिवस वाट पाहायची गरज नाही. आता कर्मचारी पेन्शन योजनेत एम्प्लॉय पेन्शन स्कीम पेन्शन देखील पगाराप्रमाणेच मिळणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेला पेन्शनधारकाच्या खात्यात जमा केले जाईल. आतापर्यंत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी एम्प्लॉय प्रॉव्हिडंट फंड संघटनेच्या नियमानुसार महिन्याच्या पहिल्या कामकाजाच्या दिवशी पेन्शनची रक्कम pention amount खात्यात जमा होत होती. मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात आला आहे. पेन्शन वेळेवर जमा करण्याच्या सूचना. मीडिया रिपोर्टनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की पेन्शन विभागाकडून पुनरावलोकन केले गेले आहे आणि RBIच्या निर्देशानुसार असे ठरवण्यात आले आहे की सर्व क्षेत्रीय अधिकारी मासिक BRS करू शकतात, पेन्शन विभागाकडे पाठवावे. 58 वर्षानंतर पेन्शन मिळते. औपचारिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वयाच्या 58 वर्षानंतर पेन्शन मिळते. यासाठी कर्मचाऱ्यांना किमान 10 वर्षे काम करणे बंधनकारक आहे. एम्प्लॉय प्रॉव्हिडंट फंड भविष्य निर्वाह निधी EPF आणि कर्मचारी निवृत्तीवेतन योजना एम्प्लॉय पेन्शन स्कीम कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPFमध्ये जमा केले जातात. योगदान देणारे कर्मचारी देखील EPSसाठी पात्र आहेत. कर्मचारी पेन्शन योजनेच्या लाखो पेन्शनधारकासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता पेन्शनसाठी वाट पाहण्याची गरज नाही. सर्व पेन्शनधारकाच्या पेन्शनबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. निवृत्ती वेतनधारकाकडून निवृत्ती वेतनासाठी दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागत असल्याच्या तक्रारी सातत्याने येत होत्या. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPS संघटनेचे परिपत्रक जारी करून माहिती दिली आहे. लाखो पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने सांगितले की आता तुम्हाला तुमच्या पेन्शनसाठी जास्त वेळ थांबावे लागणार नाही. पेन्शनची रक्कम महिन्याच्या शेवटच्या तारखेला प्रत्येकाच्या खात्यात जमा केली जाईल. असे सांगण्यात आले आहे की कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शन रक्कम महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी हस्तांतरित केली जाईल. अनेक वेळा पेन्शनधारकांना pension रजा किंवा इतर कारणामुळे बराच वेळ प्रतीक्षा करावी लागते. परिपत्रकात दिलेली माहिती. EPS pension योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रकात म्हटले आहे की वरील सूचनांचे काटेकोर पालन केल्यामुळे सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की त्यांनी आपापल्या अखत्यारीतील कर्मचारी पेन्शन योजना सुरू करावी. त्यांना आवश्यक मार्गदर्शक तत्त्वे सूचना जारी करा. मध्ये पेन्शन वितरित करणाऱ्या बँका, जेणेकरून वरील सूचनांची योग्य अंमलबजावणी सुनिश्चित करता येईल. यासोबत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ही रक्कम पेन्शनधारकाच्या खात्यात जमा करण्याच्या 2 दिवस आधी बँकांना द्यावी, जेणेकरून सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील, अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत.